विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 30 मार्च आहे ना? तर आज आपण 2 दिवस झाले आपण प्रॅक्टिस केलेली नाही. आज आपण प्रॅक्टिस करूया आपल्या GK क्वेश्चन्सची. ठीक आहे? उत्तरं द्याल? ठीक आहे. मागच्या आठवड्यामध्ये जे आपण प्रश्न शिकलो त्यावर रिव्हिजन करूया. स्टार्ट करायचं? चला.
2023 क्रिकेट वर्ल्ड कप कुठे? एशिया कप क्रिकेट कोणी विजेता? क्रिकेट वर्ल्ड कप मध्ये सगळ्यात जास्त शतक? मच्छर चावल्यामुळे आजार? महाराष्ट्र राज्यपाल कोण? यूट्यूबचे जनक कोण? गुगल जनक कोण? बॉलपेनचा जनक? सध्या चालू असलेला युद्ध? वाळवंटाचा जहाज कोणाला म्हणतात? 60 मिनिट म्हणजे किती सेकंद? तिरंगा ध्वज कोणी बनवला? वर्षातला सर्वात लहान महिना? सगळ्यात मोठा ग्रह? मिसाईल मॅन कोण? 2023 क्रिकेट वर्ल्ड कप कोणी जिंकला?
ऑस्ट्रेलिया.
चीनची राजधानी? जपानची राजधानी? विराट कोहली किती शतक? द्रव पदार्थ कशात मोजतात? जड वस्तू कशात मोजतात? तापमान कशात मोजतात? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री? महाराष्ट्रात एकूण तालुके? मराठी भाषा दिन? महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर? महाराष्ट्राची पहिली पहिली महानगरपालिका? महाराष्ट्रातील पहिले साक्षर जिल्हा? महाराष्ट्राचा राज्य प्राणी? महाराष्ट्राचे लोकनृत्य? महाराष्ट्राचा राज्य खेळ? महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी शहर? वेळ कशात मोजतात?
तास, मिनिट.
पैशाशास्त्राचा कारखाना कुठे? दासबोध ग्रंथ कोणी लिहिला?
संत रामदास.
संत तुकाराम यांनी लिहिले.
अभंग.
संत कबीर काय लिहिले? दीक्षाभूमी कुठे आहे? रामसेतू कोणत्या देशात आहे? हवेला वजन आहे का? दिल्ली हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता? सैनिकाचा सर्वोच्च पुरस्कार? पहिली अणुचाचणी भारतातली?
कुठे झाली पहिली अणुचाचणी? कोण सांगेल? प वरून आहे. Very good.